नमस्कार, लोक न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी समाधान वनसाळे. सध्या कामगार वर्ग जो आहे तो खरंच मागास आहे किंवा ज्या कामगार योजनेसाठी जी काय योजना महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन राबवतं ते खरंच त्यांच्यापर्यंत पोचतात का आणि त्यांच्या मुलांना किंवा स्वतः त्या कामगारांना काय त्याचा लाभ भेटतोय का? तर त्यासाठी आपण काही कामगारांशी बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
तानाजी दिलीप हाडमोडे.
बरं, हे काम तुम्ही घेतलेलं आहे काय?
हां, काम मी घेतलेलं आहे.
मग ठेकेदार आहे तुम्ही?
ठेकेदार आहे.
बरं, बांधकाम विभागाची जी काय योजना आहे त्या ते तुमच्याकडून पोहोचले काय?
अजिबात नाही ते.
आता सगळीकडे चालू आहे फॉर्म भरायला, तर गर्दी गर्दी असते माहीन शेवीमध्ये.
फॉर्म आम्ही भरला आहे. एका याला फॉर्मला 1,500 रुपये त्यांनी घेतले.
बरं.
त्याचाही काही आम्हाला लाभ मिळाला नाही.
बरं.
काय म्हणजे काडीचा लाभ मिळाला नाही.
बरं, आणि इथल्या कामगारांना बरं इजा वगैरे झाली तर असं काही शासनाची काय तुम्हाला स्कीम वगैरे काय आहे काय अशी?
अजिबात नाही. पदर काय कामगाराला दगा फटका झाला तर मला स्वतः भरावं लागतो ती.
हां. बरं.
मालक देत नाही किंवा सरकार देत नाही किंवा काय शासन देत नाही, काय नाही काय नाही.
हां. हां. हां.
ती पदर मी भरायचं, बरे याजानं काढू किंवा काय करू, मला बघून वगैरे सगळं.
बरं, हे कसं कसं काम घेता तुम्ही?
ही मला 110 रुपयानं काम भेटते.
बरं.
यात गवंडी 900 रुपये पगार घेतो, गडी 600 रुपये पगार घेतो.
बरं. हां.
बरोबर आहे.
हां.
अधिक गाडीचं पेट्रोल 100.
बरं.
मला काही परवडत नाही.
बरं.
तरी पण हे जगण्यासाठी साधन आहे मला.
बरं, म्हणजे बांधकाम विभागाच्या आता सध्याला सुविधा चालू आहेत व त्याचा तुम्हाला लाभ भेटला का नाही कसं?
गाडीचा भेटला नाही, काहीही भेटलेलं नाही मला ते.
बरं. हां.
काय नाही.
किती किती लोक आहे टीम आहे तुमची?
ही माझे 10 ते 11 लोक टीम आहे.
बरं.
हां.
हां.
त्याचा काय नाही मोबदला नाही, काय नाही, नुसतं करायचं खायचं.
हां. बरं, तर ठेकेदार आहे, तर ठेकेदाराचं असं म्हणणं आहे की बांधकाम विभागाचे ज्या फॉर्म भरून देखील यांना त्या पद्धतीचा लाभ भेटलेला नाही. आता गावोगावी बघितलं तर बरीच गर्दी असते फॉर्म भरायला वगैरे.
फॉर्म असते की आता फॉर्म आम्ही भरतो शासनाला, पण शासन त्याची दखलच काय घे नाही.
हां. मग तुमच्या आजूबाजूच्या कामगारांना काय मिळले वगैरे का नाही?
काय देखील मिळालं नाही.
बरं.
आम्ही सगळेच फॉर्म भरतोय, काय देखील मिळालेलं आम्हाला नाही.
बरं. बरं, तुमचं काय नाव?
शिवाजी पोपट गायकवाड.
बरं, किती वर्षापासून करताय?
मी वयाच्या 12 वर्षापासून बिगारी काम करतो.
बरं, किती झाले शिक्षण?
शिक्षण तिसरी पास आहे.
बरं.
तिसरीपर्यंत शिकलो, चौथी पाचचा दाखला आहे माझ्याकडे.
बरं.
मग माझं काय म्हणणं आहे का माहीत, जे आम्ही रोजगारा नाही जे लाभ मिळतात ती आम्हाला भेटत का नाही?
हं. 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 नाही, आता शासनानं बांधकाम विभागाची ते सुविधा चालू केली आहे. भांडी भेटतात, पेटी भेटतायत, तुम्हाला जे काय बाकी लागणाऱ्या गोष्टी आहेत, तुम्हाला जे नाही का, तर ते भेटत नाही का तुम्हाला?
अहो, त्यासाठी पैसे भरायला लागतात 1,500 रुपये.
हं.
मग ती भरायची आमची आहे आहे काय पद, फॅमिली आहे माझी बी, घर कुटुंब आहे.
हं. किती हजेरी आहे तुम्हाला?
मला हजेरी मिळते बघा 600 रुपये.
हां.
त्यातनं कधी 3 दिवस काम लागतंय, कधी 2 दिवस लागतंय, कधी आठवडा भरतोय.
हां. बर बर.
त्यातनं मी कुटुंब चालवतो. मग त्यातून जर म्हणलं तर ह्यांचं पैसे भरायचं सरकारला लाभ असताना 1,500, तर ती कसं भरणार आहे मी?
हां.
शक्य आहे का? हां, आहे का शक्य आहे? तेच म्हणतोय, सरकारनं काय तर आमच्या गोरगरिबासाठी काय ना काय नियोजन मजुरासाठी
नाही, मजुरासाठीच तुम्हाला बांधकाम विभागाने चालू केलेला आहे. आता ते फॉर्म वगैरे तुम्ही भरला नाही का तुम्ही?
भरला की नाही भेटला अजूनपर्यंत.
मग त्याचा लाभ भेटला नाही का तुम्हाला? बर.
आणि ते फॉर्म भरलेला त्याच्यासाठी 200 रुपये सुरुवातीला भरलेला आहे. आता हां 200 रुपये भरलेला आहे, तर आता 1,500ची मागणी आहे त्यांची परत दुसऱ्या वेळेस.
200 रुपये. बर. घरात कोण कोण असते?
घरात मी, आई, माझं कुटुंब तर आता पुण्यामध्ये आहेतच आहे,
बर
कामासाठी इकडं आलो.
बर. तर अशा पद्धतीनं कामगार योजना असून देखील जे खरे खरे कामगार आहेत, जे बऱ्याच वर्षापासून त्याचं पोट त्याच्यावरती आहे, परंतु अशा कामगारांना अजूनपर्यंत लाभ भेटलेला नाही. मग मला सांगा, आता तुम्हाला लाभ भेटलेला नाही, बरोबर? आता तुमचे ठेकेदार म्हटले किंवा बरेच तुमचे सहकारी म्हटले की तुम्हाला लाभ भेटलेला नाही.
नाही भेटला. आत्ता जस्ट ठेकेदार बोलून गेले, पण भेटला नाही तर नाहीच ना, नाही तर नाही भेटला, भेटला तर भेटलाच म्हणणार आहे ना.
बरं, आता मग मला ह्याचे आता तुम्ही काय कारवाई काय करणार किंवा तुम्ही?
माझा विषय काय का माहीत, फक्त एकच, जी सरकारी जी मिळणार आहे कामगार मजुरांना ती मिळावं अशी माझी अपेक्षा आहे, बाकी दुसरं काही सुद्धा नाही.
हां. हम्म. हम्म. मला सांगा, जर समजा तुम्हाला काम करत असताना काही इजा झाली, दुखापत झाली.
दुखापत झाली एखाद्या वेळेस पल्ला वरनं गेला तर ती ठेकेदार पैसे ऐपत नसते भरायची पैसे.
हां हां हां
मग ती कसं ठेकेदारतर्फेच होत असते काम झालेलं, पर त्याचा काय मोबदला आम्हाला मिळत नाही.
हां. बरं, मग शासनाकडे काय अपेक्षा आहे का तुम्हाला?
शासनाकडून अपेक्षा आहे की ठेकेदारसुद्धा श्रीमंत नसतोय, गरीबच असतोय काय, त्यामुळं म्हणतोय त्याचा मोबदला भेटला पाहिजे.
हां हां. बरं. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
दत्ताराव साहेब कांबळे.
बरं. किती वर्षापासून करताय?
मी 15 वर्ष झाली काम करतो.
बरं.
हं.
महाराष्ट्र शासन किंवा आता सध्याला बऱ्याच शासनाने कामगार योजना वगैरे हे राबवलेलं आहे, ते लाभ तुम्हाला भेटतोय का?
नाही, अद्याप तरी भेटलेलं नाही.
हां.
तिथून पुढचं काय मला माहीत नाही, पण अद्याप तरी आम्हाला भेटलेलं नाही.
बर.
हं.
मग अशी कुठली योजना तुम्हाला अजूनपर्यंत लाभ झाला नाही?
नाही नाही नाही, लाभ शासनाचा म्हणून काय झालेला नाही.
कुठल्या तरी योजनेत लाभ झाला असेल की आता भांडी भेटतात वगैरे काय?
नाही नाही नाही, भांडी नाही, पेटी नाही, काय नाही.
बर.
हं. कामगार म्हणून काय कुठला लाभ झाला नाही, कुठलं काय मिळालेलं नाही शासनाला.
तुमच्या सोबतच्या कुठल्या कामगाराला भेटला असेल की बांधकाम कामगाराला?
तसं काय नाही, आमच्या निदर्शनास आलं नाही काय.
बर.
हं.
तर हे काम करण्यासाठी वगैरे किती लोकांची टीम लागते?
ही काम करण्यासाठी कमीत कमी एक 4-5 लोकांची टीम असते आमची.
बर.
हं.
कशा पद्धतीनं काम चालतं तुमचं हे?
कशा म्हणजे सकाळपारी 10 वाजता काम चालू होते.
हां,
5-5:30 वाजेपर्यंत काम चालतं.
म्हणजे कामाला काय लिमिट वगैरे असतं का त्याचं?
लिमिट असते की.
बरं, समजा शासनाची काय अशी काय सुविधा आहे का बाबा की तुमच्या कामगाराला काही इजा झाली वगैरे तर दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्याला काय?
काय नाही, तसं अद्याप तरी काय नाही.
बर
आता भविष्यात काय लाभ होतोय ना होतोय ते भाग वेगळा आहे.
बर.
पण आता आम्ही 15-20 वर्ष झालं काम करतोय, अद्याप तरी आम्हाला काय झालं लागलं हात पाय मोडला तर ही स्वतः स्वतः आम्ही दवाखाना करतोय.
हां हां
आम्हाला म्हणजे शासनाकडून कुठल्याही योजनेचा काय लाभ नाही किंवा बांधकाम विभागाकडून पण काय नाही.
बर. घरी कोण कोण असतं?
घरी माझी बायको आहे, मुलगा आहे, मुलगी आहे.
हां हां. मुला मुलींचं शिक्षण काय?
मुलगी माझी 12वीला आहे, मुलगा 14वीला आहे.
बर. आता कामगार योजना अंतर्गत मुलांना शिष्यवृत्ती दिली जाते वगैरे, असं काय भेटते का तुम्हाला?
नाही नाही नाही, तसं काय सुद्धा नाही, आम्हाला भेटली नाही.
बर. तर जे बांधकाम कामगार आहेत त्यांनी या योजनेपासून वंचित आहे असंच म्हणावं. नमस्कार,
नमस्कार.
काय नाव तुमचं?
बळी हनुमंत बनसोडे.
बर. आता सध्याला जी बांधकाम विभागाची जी काय योजना चालू आहे तर बरेच लोक योजनेसाठी फॉर्म भरतात वगैरे, काय त्याचा तुम्हाला लाभ झालेला आहे का?
आतापर्यंत तर काय लाभ झालेला नाही.
बर.
तर आम्ही बांधकाम योजनेमध्ये गेल्यानंतर 2000 द्या, 1500 द्या, 2500 द्या, त्यांची जी काय म्हणजे ती बाहेर बसलेली जी काही माणसं असते ती ती आमच्याकडून एवढी एवढी अपेक्षा करतात, पण अद्याप तेवढी फी नाही.
हं, हं, हं,
कार्ड काढण्यासाठी तेवढी काय फी नाही.
हं,
पण खरोखरच बांधकाम कामगारासाठी खरंच गरज आहे.
हं,
गरजू लोकांसाठी काय बांधकाम विभाग दक्षता घेत नाही. जो माणूस किती पाट्याला किती माल घेतोया, बांधकामातलं काय देखील माहीत नसणाऱ्या माणसाला आतापर्यंत लाभ मिळाला आहे.
हं. बर. मला सांगा की ह्याच्यामध्ये शासनाने अजून काय बदल केला पाहिजे?
काय बदल केला पाहिजे? जे गरजू माणसं आहे ती त्या माणसाला खरंच कामगार आहे त्या माणसाला योजना मिळली पाहिजे.
हं, हं,
ज्या माणसाला काहीच यातलं इंच देखील माहीत नाही, किती पाट्याला किती मटेरियल घेतोया हे देखील माहीत नाही, तशा माणसाला योजनेचा लाभ मिळाला आहे.
हं, हं, हं. आता प्रत्येक गावागावात म्हटलं तर ते भांडे किंवा त्याच्या पेटी किंवा ते साहित्य भेटतं वगैरे, असं तुमच्या आसपासच्या कुठल्या म्हणजे बांधकाम कामगाराला भेटलंय का?
आत्यात तर नाही, पण ऐकून आहे बाबा नो, बाबा शेजारी गाव आहे ईश्वर वाठार म्हणून गाव आहे, तिथल्या एका दोघाला मिळलंय, पण ती कामगाराला मिळलं नाही.
हां हां. बर.
हा, कामगार नाही तिथे.
मग ती कामगार नाही ती? बर. मग ह्यासाठी तुम्ही काय आता काय ऍक्शन घेणार आहे का बांधकाम विभागावर? बांधकाम विभागावर तुम्ही जे कामगार आहात, जे योजना तुमच्यासाठी त्यांनी राबवलेली आहे, तर तुम्हाला त्याचा लाभ भेटत नाही, तर मग तुम्ही काय लाभ म्हणजे ते शासनाला तुम्हाला काय म्हणणार आहे तुम्ही?
आम्ही शासनाकडे जाणार आहे किंवा आम्ही सोलापूरला बांधकाम विभागाकडे भेट देणार आहे.
हं,
आम्ही कामगाराचं एक 40-50 कामगारांचं निवेदन देणार आहे.
हं,
जर आम्ही आमचं नाही दखल केला घेतलं तर आम्ही रस्ता रोकोचं निवेदन देणार आहे.
हं,
खरोखरच कामगाराला गरज आहे, त्या योजनेची गरज आहे.
हं.
तर यातून असं दिसतं की जे कामगार आहेत त्यांच्यापर्यंत हे जे शासनाने जी योजना काढलेली आहे त्या योजनेचा लाभ जे खरेच बांधकाम विभागाचे जे नोंदणीसाठी जे पात्र आहेत अशी माणसं, अशी लोकं, अशी कामगार वंचित आहे, तरी शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं असं.